ओके प्रेझेंटेशनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. OK group यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला Electrical हा सब्जेक्ट शिकवत आहे. माझं नाव अमीर अवधूत कदम. आजच्या प्रॅक्टिकल लाईव्ह सेशनमध्ये मी पुढचं प्रॅक्टिकल तुम्हाला शिकवतो, ज्याचं नाव आहे M.C.B. M.C.B म्हणजेच मिनीचर सर्किट ब्रेकर. त्या मिनीचर सर्किट ब्रेकरची माहिती आणि त्याचं कनेक्शन कशा पद्धतीने करायचं याची माहिती मी तुम्हाला आजच्या प्रॅक्टिकलमध्ये देत आहे. मिनीचर सर्किट ब्रेकर हा MCBला का म्हटलं जातं? कारण सर्किट ब्रेकरमधला सर्वात छोटा घटक M.C.B आहे, म्हणूनच त्याला म्हटलेलं आहे मिनीचर सर्किट ब्रेकर. त्याची करंट कॅपॅसिटी 10 अँपियरपासून जास्तीत जास्त 65 अँपियरपर्यंत असते, म्हणून याला म्हटलेलं आहे मिनीचर सर्किट ब्रेकर. तर हा सर्किट ब्रेकर आपल्याला कशासाठी वापरायचा आहे? तर सर्किट ब्रेकर सिंगल फेज सप्लायपासून थ्री फेज सप्लायपर्यंत आपल्याला ओव्हरलोड आणि शॉर्ट सर्किटपासून संरक्षणासाठी वापरायचा आहे. असा जो घटक आहे ज्याचं नाव मिनीचर सर्किट ब्रेकर. तर हा मिनीचर सर्किट ब्रेकर कसा असतो, सर्वप्रथम इथे तुम्हाला बघायला भेटेल. हा miniature circuit breaker triple pole MCB आहे. ह्या ट्रिपल पोल MCBला याला ट्रिपल पोल म्हणण्यामागचं कारण आहे, याच्यामध्ये तीन पोल आहेत, पोल 1, पोल 2 आणि पोल 3. असे तीन पोल आहेत म्हणून याला ट्रिपल पोल M.C.B म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर इथे लिहिलेलं आहे C32. C म्हणजे काय? तर C म्हणजे इंडक्टिव्ह लोडचा हा M.C.B आहे. त्याच्यानंतर 32 म्हणजे याची कॅपॅसिटी, करंट कॅपॅसिटी जी आहे ती 32 अँपियर आहे. हा 415 वोल्टवर चालणारा M.C.B आहे. त्याच्यानंतर इथे ऑन ऑफ 0 म्हणजे तो ऑफ आहे आणि वरती केला तर तो ऑन होणार आहे. आणि हा MCBचा सिम्बॉल दिलेला आहे ट्रिपल पोल MCBचा. हा सध्याच्या कंडिशनला ऑफ आहे आणि मी आता त्याला वरच्या बाजूला केला की तो होणार आहे ऑन, म्हणजे सप्लाय पुढे निघून जाणार आहे. कधी लक्षात ठेवायचं, MCBला जो इन्कमिंग सप्लाय तो तुम्हाला खालच्या बाजूला द्यायचा, तसं इथे नमूद केलेला आहे. लाईव्ह वायर इन्कमिंग सप्लाय खालच्या बाजूला द्यायचा आहे. खालच्या बाजूला दिलेला इन्कमिंग सप्लाय, त्याच्यानंतर आउटगोईंग सप्लाय तुम्हाला लोडला पुढे पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने कधी लक्षात ठेवा, MCBला इन्कमिंग सप्लाय तुम्ही इन्कमिंग खालच्या बाजूला देणार आहात आणि आउटगोईंग पुढे लोडला वरच्या साईडून पाठवणार आहात. त्याच्यानंतर MCBला बॉडीमध्ये त्याच्या ठिकाणी फिट करण्यासाठी ते लॉकिंग कव्हर दिलेले असतात. या लॉकच्या साहाय्याने तुम्हाला M.C.B बॉडीमध्ये फिट करता येतो. आता तो बॉडीमध्ये कशा पद्धतीने फिट केला जातो ते मी तुम्हाला आता सर्वप्रथम दाखवत आहे. त्यासाठी एक M.C.B box घेतलेला आहे ट्रिपल पोल MCBचा. त्याच्यामध्ये सरळ त्या MCBला बसवलेला आहे. MCBला बॉक्समध्ये बसवल्यावर ही जी आतमध्ये पट्टी दिसते त्या पट्टीमध्ये व्यवस्थित बसवायचा आहे आणि त्याला बसवल्यावर त्याची जे लॉक्स आहेत ते दोन्ही लॉक काय करायचे तुम्हाला फिट करायचे आहेत. म्हणजे तुम्ही जर या बॉक्स हलवला तरी तो M.C.B पडणार नाही आहे. त्याच्यानंतर बॉक्स हलवल्यावर त्याचं वायरिंग कनेक्शन केल्यावर वरती तुम्हाला एक कव्हर फिट करायचं आहे. कव्हर फिट करताना त्याची ऑफ बाजू खालच्या बाजूला आहे ना ऑन बाजू ही वरच्या बाजूला आहे. म्हणजे हा सध्या M.C.B of आहे, मी त्याला आता ऑन केल्यावर तो वरच्या बाजूला तो ऑन झालेला आहे. तसा हा M.C.B triple पोलचा होता. तसा तुम्हाला MCB single pole, double pole, triple pole आणि फोर पोल या चार पोल्समध्ये बघायला भेटतील. तर आता सिंगल पोलचा M.C.B कुठे वापरायचा? तर सिंगल फेजचा M.C.B जो सिंगल पोल M.C.B आहे तो तुम्हाला ओनली फेज वायर जोडण्यासाठी वापरायचा आहे. डबल पोलचा M.C.B तुम्हाला फेज न्यूट्रल वायर जोडण्यासाठी वापरायचा आहे. म्हणजे सिंगल फेजवर तुम्हाला सिंगल पोल M.C.B आणि डबल पोल MCBचा वापर करायचा आहे. ट्रिपल पोल M.C.B जो आहे तो ट्रिपल पोल M.C.B तुम्हाला थ्री फेज सप्लायवरती वापरायचा आहे, ज्याला RYB wire आपण जोडणार आहोत. हे तीन फेज कनेक्ट करणार आहोत. आणि फोर पोल M.C.B तुम्हाला कुठे वापरायचा आहे? तर फोर पोल M.C.B तुम्ही थ्री फेज सप्लायवरती थ्री फेजच्या जोडीला ज्यावेळेला न्यूट्रल वायर येते, म्हणजे त्याला आपण थ्री फेज फोर वायर असं म्हणतो, तिथे तुम्हाला फोर पोल M.C.B वापरायचा आहे. तर आता मी इथे तुम्हाला फोर पोल MCBचं कनेक्शन दाखवतो. फोर पोल MCBमध्ये चार वायर्स कशा पद्धतीने कनेक्ट केल्या जातात ते इथे तुम्हाला बघायला भेटेल. सर्वप्रथम हा फोर पोलचा M.C.B, ज्याला चार पोल आहेत, 1, 2, 3 अँड 4. तसे इथे नमूदसुद्धा केलेला आहे, चार पोलचा M.C.B आहे. हा MCB सुद्धा 32 अँपियरचाच आहे, इंडक्टिव्ह लोडवर चालणारा हा M.C.B आहे. त्याच्यानंतर पहिल्या टर्मिनलला तुम्हाला आर फेज जोडायचा आहे, दुसऱ्या टर्मिनलला तुम्हाला वाय फेज जोडायचा आहे, तिसऱ्या टर्मिनलला तुम्हाला बी फेज जोडायचा आहे आणि चौथ्या टर्मिनलला तुम्हाला न्यूट्रल वायर जोडायची आहे. तसं इन्कमिंग सप्लाय तुम्ही खालच्या बाजूला दिलेला आहे, आर, वाय, बी आणि न्यूट्रल. तर आउटगोईंग सप्लाय तुम्ही वरच्या बाजूने पुढे पाठवणार आहात, म्हणजेच इथे हा पहिला फेज आर, दुसरा फेज वाय, तिसरा फेज बी आणि चौथा फेज न्यूट्रल, म्हणजे चौथी न्यूट्रल वायर. तसं 3 फेज 4 वायरच्या कनेक्शनसाठी तुम्हाला M.C.B कोणता पाहिजे, तर तुम्हाला फोर पोल MCBची आवश्यकता भासणार आहे. तर हे MCB सुद्धा तुम्हाला 65 अँपियरपर्यंत जास्तीत जास्त बघायला भेटतील. आता ह्या MCBचं कनेक्शन दाखवल्यावर मी तुम्हाला डबल पोलचा M.C.B कशा पद्धतीने वर्क करतो ते दाखवत आहे. डबल पोलचा हा M.C.B आहे. या डबल पोलच्या MCBमध्ये तुम्हाला कनेक्शन्स केलेलं दिसतं. इकडे पुढे सिरीज टेस्ट लॅम्प MCBला मी जोडलेला आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा M.C.B इथे दिसतोय, बी 16 अँपियरचा, म्हणजे रेजिस्टिव्ह लोडसाठी वापरला जाणारा M.C.B आहे. 16 अँपियरचा डबल पोलचा इथे सिम्बॉल दिसतोय. सध्या तो ऑफ आहे. मी सिरीज पॅरलल टेस्टिंग बोर्डच्या साहाय्याने घेतलेला सप्लाय जो आहे तो ऑन करतोय आणि या टर्मिनलला इथे फेज वायर आलेला आहे आणि या बाजूला न्यूट्रल वायर दिलेली आहे. कधी पण लक्षात ठेवा, MCBला इन्कमिंग सप्लाय तुम्हाला खालच्या बाजूला दिलेला द्यायचा आहे. तर MCBचा इन्कमिंग सप्लाय मी खालच्या बाजूला दिलेला आहे, फेज वायर इथे, न्यूट्रल वायर इथे. जोपर्यंत हा MCBचा नॉब ऑफ आहे तोपर्यंत हा M.C.B supply पुढे पाठवणार नाही. म्हणजे बघा, इथे फेज वायर आलेली नाही आहे किंवा इथे न्यूट्रल वायरसुद्धा आलेली नाही आहे. म्हणजेच हा MCBचा लॅम्प मी नॉब ज्याला ऑन करेल त्याला इकडे दोन्ही लॅम्प तुम्हाला पेटलेले दिसतात. तसं वरच्या टर्मिनलला सुद्धा फेज वायर तुम्हाला आलेला दिसतोय. तर अशा पद्धतीने हे MCBचं कनेक्शन आहे. डबल पोल, ट्रिपल पोल आणि फोर पोलमधल्या डबल पोल MCBचा जो 16 अँपियरचा M.C.B घरगुती वापरामध्ये एकदम क्वालिटीमध्ये बेस्ट वापरायचा असेल तर आपण 16 अँपियरचा M.C.B lighting लोडसाठी सहजपणे वापरू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जे कनेक्शन बघितलेलं आहे त्याला मी MCBला आता ऑफ करतोय. MCBला ऑफ करतात, लाईट बंद झालेली आहे. अशा M.C.B सर्किटला ब्रेक करण्यासाठी, म्हणजे सर्किटमध्ये जर शॉर्ट सर्किट किंवा ओव्हरलोडसारखा प्रॉब्लेम होत असेल तर त्यापासून जर आपल्याला संरक्षण पाहिजे असेल, शॉर्ट सर्किट आणि ओव्हरलोडमुळे आग लागू नये आणि त्यापासून आपल्याला जर संरक्षण पाहिजे तर आपल्याला MCBचा वापर करायचा आहे. तसे तीन M.C.B तुम्हाला आजच्या प्रॅक्टिकलमध्ये दाखवलेले. डबल पोल M.C.B ज्याच्या साहाय्याने तुम्ही सिंगल फेजचा सप्लाय पुढे पाठवणार आहात, ट्रिपल पोल M.C.B तुम्ही तीन फेजचा सप्लाय पुढे पाठवणार आहात आणि फोर पोल M.C.B ज्याच्यामध्ये थ्री फेजच्या जोडीला फोर वायर तुम्ही पुढे पाठवणार आहात. तर अशा MCBचं कनेक्शन, त्याची फिटिंग, त्याचा उपयोग मी तुम्हाला सांगितलेला आहे. MCBचा उपयोग कशासाठी करायचा आहे परत एकदा ऐका. ओव्हरलोड आणि शॉर्ट सर्किटपासून जर तुम्हाला संरक्षण पाहिजे असेल तर तुम्हाला MCBचा वापर करायचा आहे. तर ही व्हिडिओ इथे संपलेली आहे. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि माझा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर त्याला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळतील. Okay, thank you.